आज आपण अळूवडी करत आहोत. अळूची पानं मी कुंडीतनं काढून घेतली, बारीक कापून घेतली आहेत. बेसन घेतलेलं आहे, हिरवी मिरची, आलं, जिरं, मीठ. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, आलं, जिरं वाटून घेतलेलं आहे आणि आपण यामध्ये हळद घालून घेत आहोत. बेसन घेतलं आहे, बेसनामध्ये आपण कापलेली चिरलेली अळूची पानं, हिरवी मिरचीचं ठेचा, हळद, हिंग घालून घेतलेलं आहे आणि त्याचं मीठ घातलं आहे. आपण आता हे सर्व एकत्र असं चुरून घेऊया. बेसनपीठ सर्वत्र असं चोळून घेऊया अळूवडीला, अळूच्या पानांना. आणि त्यामध्ये आपण थोडंसं तेल घातलं आहे, तसंच चिंच घातलेली आहे, थोडी साखर किंवा गूळ घाला, मी साखर घातलेली आहे. आणि आता एकजीव करून घेत आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि थोडं सरसरीत असं आपण हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. छान असं एकजीव करून घेतलेलं आहे सर्व मिश्रण. आपण कढईमध्ये आता तेल तापत ठेवलेलं आहे. शॅलो फ्राय करणार आहोत आपण या वड्या. ह्या झटपट होणाऱ्या वड्या आहेत. यामध्ये आपण वडी वाफलवत नाही, डिरेक्टली आपण ही वडी शॅलो फ्राय करतो. तर टिक्कीच्या आकाराचा करून आपण ह्या वड्या शॅलो फ्राय करून घेत आहोत. एका वेळेला जे 4-5 जेवढ्या तुमच्या कढईत बसतील तेवढ्या वड्या अशा गोल टिक्कीच्या आकाराच्या करून आपण ह्या शॅलो फ्राय करूया. गॅस मंद ठेवायचा आहे आणि या वड्या आपण शॅलो फ्राय करून तळून घेणार आहोत. यामध्ये ह्या वड्या तेलकट होत नाहीत, तरीही ह्या खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा वड्या होतात. जड आता आपण ही दुसऱ्या बाजूने पण उलटी करून छान कुरकुरीत भाजून घेऊ, तळून घेऊया. आपण जेव्हा आपल्याकडे नैवेद्याचं जेवण करता, स्वयंपाक करता, त्यावेळेला आपल्याला पटपट सगळं उरकायचं असतं. त्यावेळेला हा एक छानसा एक प्रकार आहे. आपला वेळ बराच वाचतो. दोन्हीकडून आपण ह्या छान कुरकुरीत अशा खमंग भाजून घेतल्या आहेत, गुलाबी रंगाच्या तळून घेतलेल्या आहेत वड्या. आणि आपण ह्या आळूच्या वड्या आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही पण अशा प्रकारे आळूच्या वड्या करून बघा, कशा झाल्या त्या मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील. अच्छा, बाय बाय.